ही गोष्ट आहे दहा एप्रिल एकोणीसशे बाराची. जगातील सर्वात मोठं, सर्वात आलिशान आणि अत्याधुनिक जहाज म्हणजेच आर एम एस टायटॅनिक. ते आपल्या पहिल्या प्रवासासाठी सज्ज झाले होते. हे जहाज इंग्लंडच्या साउथहॅम्प्टन बंदरातून अमेरिकेतील न्यूयॉर्ककडे निघाले होते. या जहाजावर होते सर्व प्रकारचे प्रवासी, जसे की काही नामांकित उद्योजक, काही कलाकार, तर काही सामान्य लोक जे चांगल्या आयुष्याच्या शोधात अमेरिकेकडे निघाले होते. या भव्य जहाजाचे कॅप्टन होते बासष्ट वर्षीय एडवर्ड जॉन स्मिथ, ज्यांना समुद्रातील अनुभव प्रचंड होता. टायटॅनिकबद्दल संपूर्ण जगभरात मोठी उत्सुकता होती. प्रवासी, प्रसारमाध्यमं आणि जनतेच्या नजरा या अपूर्व जहाजावर खिळल्या होत्या. हे जहाज केवळ मोठं नव्हतं, तर याची लांबी होती जवळजवळ दोनशे एकोणसत्तर मीटर आणि उंची होती त्रेपन्न मीटरपेक्षा अधिक. त्या काळात सात पॉईंट पाच मिलियन डॉलर्स खर्च करून हे जहाज बनवण्यात आलं होतं, ज्याची आजच्या काळात तुलना केल्यास चारशे मिलियन डॉलर्स म्हणजेच तीन हजार तीनशे कोटी रुपये इतकी किंमत होईल. टायटॅनिकची आतील रचना आणि सुविधा एका पंचतारांकित हॉटेललाही मागे टाकेल अशी होती. रंगीत काचेच्या भिंती, भव्य जिने, गरम पाण्याचे swimming pool, Turkish bath, electric bath, आधुनिक व्यायामशाळा, स्क्वॅश कोर्ट, चार भव्य रेस्टॉरंट, दोन न्हाव्याची दुकानं आणि एक सुंदर लायब्ररी सुद्धा होती. ही केवळ एक ट्रिप नव्हती, ही होती लक्झरीची पराकाष्ठा. पण या सगळ्यांपेक्षा एक गोष्ट जगभरात गाजत होती, ती म्हणजे हे जहाज कधीही बुडणार नाही. होय, व्हाईट स्टार लाईन नावाच्या कंपनीने हे जहाज बनवलं होतं आणि त्याचे व्हाईस प्रेसिडेंट यांनी थेट माध्यमांमध्ये येऊन जाहीर केलं होतं की टायटॅनिक is unsinkable. आता आपल्याला कल्पना येऊ शकते की या प्रवासाबाबत किती आत्मविश्वास आणि अभिमान होता तो. पहिल्या दोन दिवसात सगळं काही सुरळीत चालू होतं, पण बारा एप्रिल एकोणीसशे बारा म्हणजेच प्रवासाच्या दुसऱ्याच दिवशी टायटॅनिकला पहिल्या हिमनगाचा इशारा मिळाला. टायटॅनिक महासागर जिथून टायटॅनिक प्रवास करत होतं तो बर्फाच्या डोंगराने पूर्णपणे भरलेला होता. हे इशारे नवीन नव्हते. समुद्रात प्रवास करणारी अनेक जहाजं रेडिओ सिग्नल्सद्वारे एकमेकांना आईसबर्ग अहेड असे संदेश देतात आणि मार्ग बदलायला सांगतात. टायटॅनिकने एक दोन वेळा आपला मार्गही बदलला होता, पण आपली गती काही कमी केली नव्हती. त्याची गती होती एकवीस पॉईंट पाच नोट्स म्हणजेच जवळपास चाळीस किलोमीटर प्रति तास. आणखी दोन दिवसानंतर म्हणजेच चौदा एप्रिल एकोणीसशे बारा रोजी टायटॅनिकला सात वेगवेगळ्या आईस वॉर्निंग्स मिळाल्या, पण कॅप्टन स्मिथ आणि त्याच्या क्रूने हे सगळे इशारे दुर्लक्षित केले. चौदा एप्रिलची रात्र काहीशी वेगळी होती. त्या रात्री चंद्र नव्हता, चांदण्याशिवाय समुद्रावर व्हिजिबिलिटी खूप कमी होती. अत्यंत थंड वारे जोराने वाहत होते. टायटॅनिकच्या वरच्या भागात असलेल्या क्रो नेस्ट नावाच्या जागी फेडरिक फ्लीट नावाचा एक व्यक्ती ड्युटीवरती होता. हे एक तळाशी असलेलं निरीक्षण स्थान आहे. त्याचं काम असं होतं की समोर काही अडथळा तर नाही ना हे पाहणं असं होतं. अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी फेडरिक फ्लीटच्या डोळ्यासमोर अचानक एक प्रचंड हिमनग येतो. तो तातडीने तीन वेळा घंटा वाजवतो आणि रेडिओ फोनवरती ओरडतो, आईसबर्ग राईट अहेड. अकरा वाजून चाळीस मिनिटांनी हजारो स्वप्न घेऊन निघालेलं टायटॅनिक जहाज अखेर हिमनगाला आदळलंच.
त्या हिमनगाचा आकार होता दोनशे फूट रुंद आणि चारशे फूट लांब, म्हणजेच एक मोठं फुटबॉलच्या मैदाना इतकं. तो एवढा उंच होता की टायटॅनिकच्या वरच्या भागाशी समांतर दिसत होता. गतीने धावणाऱ्या टायटॅनिकने त्या हिमनगाशी दहा सेकंद घासत धडक घेतली होती. त्यामुळे जहाजाच्या मुख्य भागात लांब फट पडली आणि पाणी आत शिरायला लागलं. ह्या जहाजाचं वैशिष्ट्य डबल बॉटम हल आणि सोळा वॉटर टाईट कंपार्टमेंट्स. त्यातील चार कंपार्टमेंट्स पाण्याने जरी भरले तरी जहाज बुडणार नाही असा विश्वास होता. पण धक्का बसला तो साईडला, जिथे सिंगल लेअर होता तिथे. धक्क्यामुळे सहा कंपार्टमेंट्स पाण्याने भरायला लागलं आणि तेव्हा स्पष्ट झालं होतं की आता हे जहाज पूर्णपणे बुडणार आणि याला थांबवणं आता अशक्य आहे. चौदा एप्रिल एकोणीसशे बारा रोजी रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी टायटॅनिकच्या उजव्या पुढच्या भागाने हिमनगावर धडक घेतली होती. याबाबत सुरुवातीला प्रवाशांना फारसं काही समजलं नव्हतं. अनेकांना असं वाटलं होतं की फक्त धक्का बसला असेल, काही मोठं कारण असेल. पण जहाजाच्या तळाशी इंजिन रूममध्ये समुद्राचं पाणी प्रचंड वेगानं शिरायला लागलं होतं. वीस मिनिटांनी म्हणजेच बारा वाजता कॅप्टन एडवर्ड स्मिथने तातडीचा निर्णय घेतला आणि ताबडतोब मदतीसाठी रेडिओवरून संदेश पाठवा असे तो म्हणाला. Senior radio operator Jack Phillips यांनी मदतीसाठी एकामागून एक एस ओ एस संदेश पाठवायला सुरुवात केली, पण दुर्दैवाने कोणीही प्रतिसाद दिला नाही. बारा वाजून वीस मिनिटांनी अखेर आर एम एस कार्पेथिया नावाचं जहाज त्यांच्या संपर्कात आलं आणि त्यांनी सांगितलं, आम्ही तुमच्या दिशेने येतोय. पण प्रॉब्लेम हा होता की कार्पेथिया जहाज टायटॅनिकपासून तब्बल एकशे सात किलोमीटर दूर होतं आणि तिथं पोहोचायला त्याला लागणार होते साडेतीन तास. पण टायटॅनिकला इतका वेळ मिळणार होता का? तत्काळ लाईफ बोट्स खाली सोडण्याचे आदेश देण्यात आले. प्रोटोकॉलनुसार प्रथम स्त्रिया आणि लहान मुलांना प्रथम प्राथमिकता देण्यात आली होती. पण एक मोठा प्रॉब्लेम हा होता तो म्हणजे टायटॅनिकवर केवळ वीस लाईफ बोट्स होत्या, ज्यांची एकत्र क्षमता होती बाराशे लोकांचीच, पण जहाजावर होते बावीसशे पेक्षा अधिक लोक. सुरुवातीला लोकांना धोक्याची जाणीवच झाली नव्हती. कंपनीने अनेकदा जाहिरात केली होती की टायटॅनिक कधीही बुडणार नाही. त्यामुळे पहिल्या लाईफ बोट्स निम्म्याच भरल्या होत्या. उदाहरण, पहिल्या बोटीची क्षमता होती पासष्ट जणांची, पण जेव्हा ती खाली सोडण्यात आली तेव्हा होते त्यात फक्त अठ्ठावीस जण. दरम्यान जहाजाच्या खालील भागातले वॉटर टाईट कंपार्टमेंट्स एकामागून एक खचाखच भरायला लागले. एक वाजेपर्यंत टायटॅनिकचा पुढचा भाग म्हणजेच बो पूर्णपणे पाण्याखाली गेला आणि त्यामुळे मागचा भाग, ज्याला स्टर्न म्हणतात, तो पाण्याबाहेर उचलला गेला. प्रोपेलर्स म्हणजे शिप्स मोटर्स पाण्याबाहेर दिसू लागले होते. हा क्षण होता जेथे घाबरलेले प्रवासी एकमेकांना चिरडत ओरडत बोटी चढण्यासाठी झुंबड घालू लागले. दोन वाजून पाच मिनिटांनी टायटॅनिकवरून शेवटची लाईफ बोट खाली सोडण्यात आली, पण पंधराशे लोक अजूनही जहाजावर अडकलेलेच होते. काही जण लाईफ बोट्ससाठी झगडत होते, तर काहींनी आपलं नशीब स्वीकारलं होतं. काही कपल्स एकत्र उभे होते. ते म्हणायचे की मरण जरी येणार असेल तर दोघं एकत्रच मरू.
काही लोक प्रार्थना करत होते, काही लोक गाणी म्हणत होते, तर जहाजावरचं बँड शेवटपर्यंत बँड वाजवत संगीतात सूर घालत होतं, कारण लोक घाबरू नयेत म्हणून. प्रचंड दबाव आणि पाण्याचं वजन यामुळे टायटॅनिक दोन भागात तुटलं गेलं. बो म्हणजे पुढचा भाग आणि स्टर्न म्हणजे मागचा भाग, आणि हे दोन्ही भाग समुद्राच्या तीन हजार आठशे मीटर खोल गाभ्यात बुडाले. आणि ही संपूर्ण प्रक्रिया झाली फक्त अवघ्या तीन तासात. पाण्याचं तापमान होतं दोन डिग्री सेल्सिअस आणि या तापमानात पाच ते पंधरा मिनिटात माणूस हायपोथर्मियामुळे मृत्युमुखी पडतो. पंधराशे लोकांपैकी काही जण बुडाले, काहींनी पोहायचा प्रयत्न केला, पण थंडीने त्यांचाही शेवट झाला. कॅप्टन एडवर्ड स्मिथ शेवटपर्यंत जहाजावरच राहिला. काहींनी सांगितलं की त्याने आत्महत्या केली, तर काहींनी असं सांगितलं की तो शेवटपर्यंत जहाजावरतीच राहिला आणि जहाजासोबतच तो बुडून मेला. आर एम एस कार्पेथिया जवळपास साडेतीन ते चारच्या सुमारास त्या ठिकाणी पोहोचते, पण समोर दिसते त्यांना फक्त पाण्यावर तरंगणारे मृतदेह. फक्त सातशे लोक वाचवले गेले, उरलेले पंधराशे लोक समुद्राच्या गाभ्यात गडप झाले होते. आर एम एस टायटॅनिकच्या बुडण्यामुळे पंधराशेहून अधिक लोकांनी आपले प्राण गमावले होते. पण एक प्रश्न सतत जगाच्या मनात गुंजत राहिला, तो म्हणजे हे टाळता आलं असतं का? उत्तर आहे हो. आणि त्याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजेच एक जहाज जे जवळच होतं पण मदतीसाठी आलं नव्हतं. टायटॅनिक बुडत असताना त्याच्या फक्त सदतीस किलोमीटर अंतरावरती एक दुसरं जहाज होतं, ते म्हणजे एस एस कॅलिफोर्नियन. हेच ते कॅलिफोर्नियन जहाज होतं ज्यानं चौदा एप्रिलला संध्याकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी टायटॅनिकला रेडिओवरून शेवटचा आईसबर्ग वॉर्निंग पाठवला होता. पण रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांनी कॅलिफोर्नियनच्या रेडिओ ऑपरेटरने रेडिओ बंद केला, कारण त्यांच्या कप्तान कॅप्टन स्टॅनलीने धोक्याच्या इशाऱ्यामुळे आपलं जहाज थांबवलं होतं. ते रात्री विश्रांतीसाठी थांबले होते, त्यामुळे टायटॅनिकचा एस ओ एस संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचलाच नव्हता. पण इथे आहे एक धक्कादायक गोष्ट. टायटॅनिकवरून जेव्हा फ्लेयर्स आणि रॉकेट्स आकाशात सोडले गेले होते ते कॅलिफोर्नियनच्या क्रू सदस्यांनी पाहिले होते. त्यांनी ही माहिती कॅप्टन स्टॅनली लॉर्डला दिली होती, पण ते म्हणाले होते की ते काही डिस्ट्रेस सिग्नल नाहीत, कदाचित टायटॅनिकवरील श्रीमंत लोक पार्टी करत असतील. हे शब्द आजही अनेक इतिहासप्रेमींना हादरवून टाकतात. जर कॅप्टन लॉर्डने त्या सिग्नल्सना गांभीर्याने घेतलं असतं तर टायटॅनिकवरील किमान एक हजार लोक वाचू शकले असते. टायटॅनिकच्या दुर्घटनेनंतर ब्रिटिश आणि अमेरिकन सरकारांनी स्वतंत्र चौकशाही केल्या होत्या. दोन्ही तपासांमध्ये एस एस कॅलिफोर्नियनच्या कॅप्टनवर जबाबदारी निश्चित करण्यात आली. पण या घटनेला फक्त तो एकटाच जबाबदार होता का? तर असंही नाही. ही दुर्घटना फक्त हिमनगामुळे झाली नव्हती, तर मानवी चुका, अहंकार आणि निष्काळजीपणामुळे सुद्धा झाली होती. यातील प्रमुख कारण असं होतं, त्यातले पहिलं कारण असं होतं की लाईफ बोट्स कमी होत्या. टायटॅनिकवर बावीस लाईफ बोट्स असायला हव्या होत्या, पण होत्या फक्त वीस. कारण कंपनीला असं वाटलं होतं की हे जहाज कधी बुडणारच नाही, मग एवढ्या बोटी कशाला. दुसरं कारण असं होतं की सेफ्टी ड्रिल रद्द करण्यात आली होती. चौदा एप्रिल ज्या दिवशी हिमनगाची धडक झाली त्याच दिवशी सेफ्टी ड्रिल होणार होती, पण कॅप्टन स्मिथने ती रद्द केली.
तिसरं कारण असं होतं की रॉबर्ट हिचेन्सनचा घोळ. जेव्हा हिमनग समोर आला तेव्हा जहाज डावीकडे वळवायला सांगितलं गेलं, पण पॅनिक्ड स्टिअरमॅन रॉबर्ट हिचेन्सनने जहाज उजवीकडे वळवलं, म्हणजेच हिमनगाच्या दिशेने. व्हाईट स्टार लाईन कंपनीचे चेअरमन जोसेफ ब्रूस इस्मे हे देखील त्या जहाजातूनच प्रवास करत होते. एका थिअरीनुसार त्यांनीच कॅप्टन स्मिथवरती प्रचंड दबाव आणला होता की जहाजाची गती कमी करू नका, कारण कंपनीला असं वाटलं होतं की टायटॅनिक फक्त सगळ्यात मोठं, सगळ्यात आलिशान जहाज नव्हे, तर सगळ्यात वेगवान जहाजसुद्धा ठरलं पाहिजे. असंही सांगितलं जातं की कॅप्टन स्मिथने चौदा एप्रिलला दुपारी एक आईस वॉर्निंग ब्रूस इस्मेला दाखवला होता, पण इस्मेने ती चिठ्ठी त्याच्या खिशात घातली, म्हणजे ती कुणाला दिसणारच नाही. टायटॅनिकच्या विनाशानंतर समुद्री उद्योगात अनेक मोठे बदल झाले. एकोणीसशे चौदामध्ये इंटरनॅशनल आईस पेट्रोलची स्थापना करण्यात आली, ज्यामुळे पुढच्या जहाजांना आईसबर्ग वॉर्निंग वेळेत दिला जातो. सोलास म्हणजेच safety of life of sea he treaty sign करण्यात आली, ज्यामध्ये ठरवलं गेलं की प्रत्येक जहाजावर प्रत्येक प्रवाशासाठी लाईफ बोट अनिवार्य असेल. यानंतर टायटॅनिकचं मलबं सापडलं एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये तीन हजार आठशे मीटर खोल महासागरात. American ocean explorer Robert Ballard आणि फ्रेंच ओशियनोग्राफर यांच्या सहकार्याने हे शक्य झालं होतं. टायटॅनिक आजही दोन भागात विभागलेले आहे, सुमारे सहाशे मीटर अंतरावरती. आजही बॅक्टेरिया आणि जंग त्यांचा प्रत्येक भाग नष्ट करत आहेत. असं भाकीत आहे की हे जहाज दोन हजार तीसपर्यंत टायटॅनिक पूर्णपणे समुद्रात विघटित होऊन जाईल. दोन हजार बारामध्ये क्लाइव्ह पाल्मर नावाच्या ऑस्ट्रेलियन अब्जाधीशाने टायटॅनिक दोन या नावाचं जहाज बनवण्याची घोषणा केली होती. तेच डिझाईन, तोच रूट, फक्त तंत्रज्ञान आधुनिक. पण लोकांचं म्हणणं असं आहे, ना वायफाय ना टी व्ही, मग या जहाजात बसणार तरी कोण? टायटॅनिकचा प्रवास हा केवळ एक जहाज बुडण्याची कथा नाही, तर ती आहे मानवी गर्व, चुकीचे निर्णय आणि त्याची अमूल्य किंमत. ही घटना आजही आपल्याला शिकवते की सेफ आहे असं मानणं म्हणजेच धोक्याची सूचना असते. तुमचं मत जरूर सांगा. एस एस कॅलिफोर्नियाने वेळेत प्रतिसाद दिला असता तर किती लोकांचे प्राण वाचले असते? कमेंटमध्ये नक्की सांगा.